पवार कुटुंबियांसाठी कठीण क्षण, जड अंतःकरणाने केलंय बारामतीत अजितदादांच्या अस्थीचं नीरा नदीत विसर्जन. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अस्थींचे विसर्जन आज बारामती येथे कऱ्हा आणि नीरा नद्यांच्या संगमावर करण्यात आले. काटेवाडी गावापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या या पवित्र स्थळी पवार कुटुंबीय अस्थि विसर्जनासाठी उपस्थित होते. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार आणि जय पवार यांच्यासह सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, श्रीनिवास बापू पवार आणि युगेंद्र पवार हे देखील या प्रसंगी उपस्थित होते. अजित पवारांच्या निधनानंतर तिसऱ्या दिवशी हा विधी पार पडला. त्यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. पवार कुटुंबासाठी हा अत्यंत दुःखाचा क्षण असून त्यांच्या अकाली जाण्याने कुटुंबाचा एक मोठा आधार हरवला असल्याची भावना व्यक्त होत आहे. बारामतीसह राज्यभरातून अजित पवारांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे.